Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. मी ज्योती दलाल. कवितेचे शीर्षक हुरहूर. छान किती दिसते घर एक कौलारू, छान किती दिसते घर एक कौलारू, आठव येता गावाची डोळे लागती पाझरू. घरासमोर अंगण अंगणात वृंदावन, घरासमोर अंगण अंगणात वृंदावन, सानथोरांचे नमन डोले तुळस मानान. घराभोवती हो वाडी आंब्या फणसाची झाडी, घराभोवती हो वाडी आंब्या फणसाची झाडी, उंच उंच माड डोली अवीट शहाळ्याची गोडी. घरामागचे आवार शाकारले झावळ्यांनी, घरामागचे आवार शाकारले झावळ्यांनी, धान्यधुन्य सरपण वर्षभराची बेगमी. राखणदार घराचे मोत्याभाऊ मनीमाऊ, राखणदार घराचे मोत्याभाऊ मनीमाऊ, लळा जिव्हाळा साऱ्यांना नका कोणी हो दृष्ट लावू. असे होते घर माझे पै पाहुण्यांनी भरलेले, असे होते घर माझे पै पाहुण्यांनी भरलेले, उजाड झाले हो आता आठवणीत उरलेले, आठवणीत उरलेले.